नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार. सखूबाईचा तुम्हा सगळ्यांना नमस्कार. काय मित्रमैत्रिणी हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईबच करत नाही आहे, हां, लाईक करत नाही, कमेंट करत नाही. काय राव मित्रा हो, असं असतं का कुठं? किती कमी व्ह्यूज येऊ लागले आपल्या व्हिडिओला. हां, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि कमेंट करत जा ना, लाईक करत जा, मग ही सखूबाई खुश होते. बरं का मित्रांनो? हां, आता इथून पुढे ना मी सांगते तसं करा, बरं का? आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करून टाका नवीन असेल तर, आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. ओके, डन. आणि लाईक मारून टाका एक एक आणि कमेंट करून टाका एक पटापट. चला, आज ना मी माझं काम करून टाकते. आज म्हटलं आता उन्हाळा लागला, आता उन्हाळ्याचे वल्ल चिल्लं करावं लागेल का नाही बरं? सगळ्यांचे वल्ले चिल्ले झाले, माहीत राहिले या माझ्या नवऱ्याच्या सवतीच्या नादात आणि माझ्या पोरीच्या नादात. आता तिला ती सोयरीक चालली होती, आज सोयरीक तर मोडली तिची. आता चला, आता वेळ आहे मला थोडा, तर चला आता चिप्स करून टाकते. चिप्सपासून सुरुवात करू आपण वल्ल चिल्लं करायला. तर चला म्हटलं आता जाऊया बाजारामध्ये, आलू घेऊन येऊया. काय किलो आहे काय माहिती आलू, तुमच्याकडे काय किलो आहे सांगा बरं आलूचा भाव. हां, सांगा बरं काय किलो आहे तर. तर चला मग मित्रा हो, मी मैत्रिणी हो, सांगा पटापट भाव तुमचा. हं? मला कळेल ना बाजारामध्ये पैसे द्यायला किती द्यायचे काय द्यायचे. हं? का काय माहिती, गावात तर काही इकायला यायला नाही आलो आमच्या. काय झालं काय माहिती लोकायला, यंदा काहीच नाही आलं इकायला आलू ना काही ना काही. तर चला मग आता जाते मी बाजारात आणि घेऊन येते आलू. चिप्स करूया मग आपण आज, आजच्या वेळेमध्ये मस्त चिप्स. या, बोलवीन मग मी तुम्हाला खायला. हं, करू लागायला आता नाही येऊ शकत तुम्ही इतक्या दूर, पण खाऊ लागायला मी बोलवीन तुम्हाला, तेव्हा या मग. ओके. आता माय बाई, अचानकच काय येऊन टपकले माय माय पुढं? हं?
माय सखूबाई, येऊन टपकलो म्हणता का? तुम्हालाच भेटायला आलो माय आम्ही दोघी जणी. आणि तुमचं ध्यान आलं तर म्हणलं चला सखूबाईचं काय चाललंय काय नाही, लई दिवस झाले भेटत नाही, काय झालं म्हणलं बघावं म्हणलं सखूबाईला. आणि तुम्ही म्हणता की येऊन टपकले. माय माय माय, काय बाय सखूबाई.
<laughs> हो ना, खरं तुमच्याकडे आलो आम्ही. आणि तुम्ही कुठे निघाले बरं सखूबाई? हं? पिशवी गिशवी घेऊन लगेल नवी साडी, लाल भडक साडी नेसून कुठे निघाले कुठं तुम्ही? अहो माय, बाजाराला चालले मी. म्हणलं काही आलू बिल्लू आणो ना चिप्स करायला, चिप्स गिप्स करा म्हणलं. काहीच नाही ना माय, उन्हाळ्याचं काम काहीच नाही मग, ओले चिले काहीच नाही अजून, काहीच नाही ना कुरडाया ना सांडाया ना पापड ना काही ना काही, काहीच नाही. तर म्हटलं चला आलू चिप्सपासून सुरुवात करूया असं म्हटलं पाय, तर म्हणून चालले होते बाजाराला.
माय बाई, एकटी एकटी चालली का? आणि आम्हाला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो बाय. आम्ही पण कुठं वल्ले चिल्ले गेले अजून. हं? आमचे बी असंच कामं चालू नाही वावरातले, आवरणं चिवरणं.
तर मग केलंच नाही आम्ही.
हा सखूबाई, मी बी कुठं काहीच नाही केलंय. मी पण ब्लाऊज तर शिवणं चालले. लय सीझनमध्ये ब्लाऊज येऊ राहिले सखूबाई, लय नवऱ्याचे काय, कलवऱ्याचे काय, वरमाईचे काय, नवऱ्याचे बहिणीचे, नवरदेवाच्या बहिणीचे लयच ब्लाऊज येऊ राहिले. तर दन ब्लाऊज काढण्यात सुरू आहे मी. कायच काहीच नाही मग, ओलं चिल्लं काहीच नाही. आता चकुलीला तर करावं लागेल ना चिप्स गिप्स. मग आले असते मी बी आलू न्यायला तुमच्यासोबत. माय बाई, मला काय माहीत हो, मग मी माझ्या टेन्शनमध्ये म्हणलं आता सगळ्या गावातच झालं असं म्हणलं, वाळवणं वाळवणं करून सगळे वल्ले करून आणि मीच राहिले असं माय, म्हणून मी चालले एकटे आपले आपले. मला काय माहीत तुम्ही राहिल्या म्हणून. आता मग घरातला तमाशा तर माहिती तुम्हाला काय आहे, काय नाही. तर त्या बाबांनी ती बाई आणून ठेवली, मायावरावर सवत आणून ठेवली. तिला पाहून पाहून तर मग भार डोकं उठतंय. रोज उठलं उठलं त्या आऊचं तोंड पान लागतंय, रोज उठलं उठलं त्या आऊचं तोंड पान लागतंय. काय सांगू माय तुम्हाला बिचारे हो, काय सांगू. त्याच्यामुळे मग डोकं काही काम करा बाई. तर मी माय नाम दादाचे बाय आज अचानक कसं काय डोक्यात आलं माय, मग म्हणलं चला माय आता, असं झालं पाय.
हो ना माय, लय सखूबाई ताण आहे माय तुम्हाला आलेच. ते सवतीचं ता आता इकडून तिकडून मस्त स्थळ आलं होतं पोरीसाठी, ते बी सोय तुटली. काय कोणा कांडी केली म्हणते नाही का बरं?
या माय आता इथं करू बरं त्या, या इकडे बसू आपण, या बोलू सविस्तर. आता आल्याचे आहे या, आता कुठं काढून देऊ तुम्हाला, या बरं मग बोलू. कसं आहे, बसून बोललं जरा बरं वाटतं. आता मै बी भले पाय दुखू राहिले माय, उभ्या उभ्या उभं राहू राहू पाय दुखायला लागले. अख्खं काम आवरलं माय म्या, अख्खं काम आवरलं.
हो सखूबाई, ती करू लागत नाही का काम ती बाया म्हणजे सवत?
माय, ओ my, काडीचा हात लावत नाही ती, काडीचा. माय तिला आयता चहा द्यायला लागतो म्हणलं, आयता चहा. हो आता माय बाई, आयता चहा आणि काहून देता तुम्ही, काहून देता सांगा बरं सखूबाई. काय करते माय राणी, काय करते आता? ह्यो आपला बाबा असा आहे, असा आहे आपला बाबा. कशाला म्हणलं तमाशे घरात, दोन लेकरं आहे, तीन, दोन कोण तीन आहे माय, कारण तिचं बी एक आहे ना, ते बी तुम्ही सांभाळून राहिले ना. म्हणलं कुठं घरात तमाशे, कुठं किरकिर, ते लेकराच्या मनावर कसे परिणाम होईल सांगा तुम्ही, होईन का नाही?
हा ना माय, बरोबर आहे सखूबाई, बरोबर आहे. काय हो, सोयरिकीचं काय झालं म्हणल्या, काही सांगितलं नाही तुम्ही. कसं काय, काय झालं होतं, काय कोणा कांडी केली म्हणे?
ओ माया, या रांडामुळंच मोडली ना सोयरीक, या रांडामुळंच मोडली व सोयरीक, याच रांडामुळं मोडली. काय सांगा, कोणाला सांगा आता? तिच्यामुळं मोडली म्हणजे तिनं काय केलं? तिनं काही कांडी केली काय? नाही नाही, तिनं काय कांडी केली? तिनं काय कांडी केली नाही अ माय, नाही, तिनं काही कांडी नाही केली. पण ती इथं आहे ना गावातली, कोणा कांडी केली गावात, कोणा सांगितलं जणू त्या पोरीच्या बापाना, कोणती बाई आणली म्हणे घरात, आणि पोरीचा बाप असा असा आहे म्हणे, बायाच्या मागं हिंडतो असं सांगितलं ना त्या पोराच्या बापाला, माय बापाला जणू मायला फोन करून कोणातरी बाईनं सांगितलं म्हणे. पहा मग आता असं असतं का बरं? हाय बाई, काय अवघड लोक बाई आपल्या गावचे, वाटत नाही पण हो, कोण असं बाई मला नाही वाटत आपल्या गावचं असं असं कोणी. काय मला तर नाही वाटत, मला बी विश्वास नाही. पण काय सांगा बाई, आता घडलंय ना आणि घडलं ना माय सांग, आता काय काय सांगू मी, सांग तुला.
असं नाही करू बाई कोणा. कधी बी कोणाचा येल मांडवावर चढत असला तर खाली ओढू नये. लय पाप आहे बरं का हे कोणती सोयरीक मोडणं. हो, उलट येल मांडवावर चढाव कोणाचा बी, लग्न मोडाव जमाव म्हणतात, सोयरीकी जमाव, पण असं मोडू नये कधी कधी मोडू नये कोणाची सोयरीक. हो.
आता काय सांगा माय तुम्हाला, काय सांगा, कोणा मोडली तर मोड बाई, कोण जळतं माय माय नावाना. आता ऑलरेडी तुम्ही सांगा, खरं सांगा, इतकी तमाशे माय मागं आहे की नाही, आहे का काही सुख? आता एवढ्या ह्याच्यात खुश नाही झाला का मग दुश्मन? कोण आहे मग दुश्मन तर खरं सांगा, एवढ्या ह्याच्यात खुश नाही झाला का की माझ्या नवऱ्यानं सवत आणली बाबा घरामध्ये? ही कमी खुशीची गोष्ट आहे का माझ्या दुश्मनासाठी? आहे ना, खुशीची गोष्ट आहे. आता जे दुश्मन असेल त्याच्यासाठी खुशीची गोष्ट आहे. बरं तर माझ्या पोरीची नाश काऊन केला बाई या लोकांना? लोक आहे का बाई आहे का बॉय कोण येतो? माझ्या पोरीचं काय नाश करायचा, माझ्या लेकराच्या काय मागा लागायचं ना? हां.
जाऊ द्या माय सखूबाई, जे असन ते काही बरं होणार नाही बाई, त्याचं अजिबात बरं होणार नाही. जाऊ द्या. आणि काय करू आपण, अजून स्थळ पाहू चांगलं, याच्यापेक्षा चांगलं भेटेल तिला. तिची जर नशीब असेल ना तिथे भेटेल पा. हो.
म्हणते ना वरून जोड्या येते म्हणून बनून वरून जोड्या असं असं तिचं जोडी कुठंतरी तिच्या नशिबात काहीतरी मोठं असं सखूबाई. जाऊ द्या, एकच तर सोयरी घालती, लोकं किती काले सोयरी पाहते. हां, लय सोयरी पाहते लोक. आता हे तर चालूच राहणार ना, हे चालूच राहणार. जाऊ द्या, जे झालं ते झालं. ते तर आहे म्हणा, आता तसंच म्हणणं लागन, तसंच म्हणावं लागन ना.
आलू ले लो आलू, चिप्स साठी आलू घ्या, आलू ले लो आलू, चिप्स के लिए आलू.
तू ऐकलं का? तुम्ही ऐकलं का? हां, आलू आले काही काला आता माहिती.
हो सखूबाई, मी बी ऐकलं, आलू ले लो आलू. ती भाभी काय को त्या गल्लीची, बाहेर गावची ती येत नव्हती पहिले टरबूज घेऊन, ती भाभी काय को है ना?
हो हो, तीच भाभी आहे. इकडे बोल घेऊ ना आपण बी घेऊ ना का अगं वावराची मम्मी, आपण पण घेऊ आलू, आपल्याला बी करणे ना चिप्स मग. बरं आहे ना, बरं आलं गावात. हो बाई, बरं झालं, मला बाजारात जायचं काम नाही. पा गेले असते आता लोक बाजारामध्ये, उगं भाडं तेवढं खर्चून. बरं झालं तुम्ही आल्या तर बाय, बरं फायदा झाला बसले तर, नाही तर गेले असते आता लोक.
पा आम्ही आलो तर फायदा झाला. येईन ना ती इकडं आलू आले येईन ना, घेऊ आपण सगळ्यांनी.
बरं.
आलू ले लो आलू.
अरे भाभी, ठेवा इथं, इथं ठेवा टोपलं, आम्हाला घ्यायचे आलू.
ठीक है भाभी, ठीक है. बोलो कितना लेने का है आपको?
बसा ना भाभी, खाली बसा ना. लई डायरेक्ट इतना लेने को बसा, भाव घेऊ करा जरा.
नहीं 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 नहीं, बताओ कितना लेने का, भाव क्यों नहीं. बैठती नहीं मैं, बैठती बैठती नहीं मैं. जल्दी बताओ कितना लेने का कितना नहीं. कि मैं बैठ बैठ गई तो फिर इधर ही बैठ जाऊंगी. पूरे गांव में ढूंढना है मेरे को, हिंडना है, पूरे गांव में हिंडने का है. फिर किसको किसको लेने के, किसको किसको नहीं. हाँ, जल्दी जल्दी करो और जाने दो मुझको जल्दी जल्दी. काय भाभी, असं काय करता हो? बसा ना, तसं काय ओळखत नाही आम्हाला. बसा अन भाव करा. काय भाव आहे? भाव बी सांगितला नाही. हां, डायरेक्टच डायरेक्टच म्हणता की कितने लेने के, कितने लेने के. असं कसं कितने लेने के? नहीं ना, बताओ ना एक बार, कितने लेने के, नहीं लेने के. एक एक किलो, आधा आधा किलो लेंगे तो मेरे को क्या बैठने में पुरता फिर? हाँ, एक चिप्स के लिए वाले आलू है. आपके गांव के लोगों ने बता बोला बोला था, लेके आओ भाभी करके, लेके आओ करके, इसलिए मैं लेके आ गई. हाँ, बोला कितना पाहिजे, बोला तुमको कितना पाहिजे?
अरे भाभी, हमको भी चिप्स के लिए चाहिए.
अच्छा, आपको अकेले को ही लेना है क्या चिप्स के लिए आलू और इन दोनों को नहीं लेने के?
हमको भी लेने के, ठीक से ठीक से लगाया भाव तो लेने के.
भाभी, हमको भी लेने के ना. अच्छा, कितने लेने के बोलो फिर.
अरे भाभी, पहिले क्या किलो ले देते हो, वो तो बता.
हा, नसतं काय, पहिले भाव तर सांग, काय किलो आहे, नाही किलो आहे. मग आम्हाला परवडत आम्ही घेऊ, तुला परवडत तर तू देशील. हं? पहिले भाव सांग बाई. आधीच कसं इथले किलो घ्यायचे, तिथले किलो घ्यायचे. तुम बताओ कितने लेने के, फिर मैं भाव बता दी.
असं कसं भाभी, असं कसं? म्हणजे काय एकच भाव राहील ना? अं? सगळ्यांना किती घ्या, एकच भाव राहील.
नहीं, इस जो ज़्यादा लेंगे ना, ज़्यादा 15-20 किलो, उसको हम कम रेट लगाएंगे और जो 4, 5, 6 किलो लेंगे उसको हम ज़्यादा रेट लगाएंगे. इसकी वजह से बोल रहे हो कितना लेने का, कितना लेने का. बताओ जल्दी जल्दी, आप तीनों को किसको कितना कितना लेने का है, बोलो. अरे, ऐसे थोड़ा होता है ना, ऐसे थोड़ा होता है. एक ऐसा हिसाब है आपका भाभी. हाँ, ऐसा मत करो ना यार.
भाभी, मैं देखो ये थैला, थैला देखो मेरा थैला. मैं ना जा रही थी बाजार को आलू लाने को, तो आप तुम्हारा आवाज़ आ गया, इसलिए मैं रुक गई. तो मग हिसाब से लावून लगा दो ना हिसाब से काय.
हिसाब से लावीन ना भाभी तुमको. सकू भाभी, तुम्हाला मी कधी हिशोबाच्या बाहेर दिलं का, सांगा बरं? इसलिए हिशोब से ही लगाऊंगी.
हो, और सकू भाभी को हिसाब से लावसाल आणि आम्हाला काही हिसाबाच्या बाहेर लावसाल का हो भाभी? ओ मनोमा भाभी.
अरे, ऐसा नहीं रानी भाभी, तुमको भी लगाऊंगी हिसाब से. तुमको भी हिसाब से ही लगाऊंगी, लेकिन कितना लेने के आप बता ही नहीं रहे हो, कितना लेने का, कितना नहीं. कैसा यार, ऐसा चलता है क्या? बोलो भला. हाँ, ऐसा चलता. पहले बताओ भाव, बताओ पहले, फिर लेंगे हम. ऐसा कैसा चल रहा है तुम्हारा? हाँ, ऐसी और पहली बार देखी मैंने तो. अरे, कुछ भी.